Aaditya Digambar Ghodke आहे. माझ्या शाळेचे नाव Infant Jesus High School, Wakad, Pune आहे. मी आत्ता सातवीत शिकतो. आज माझ्या व्याख्यानाचा विषय आहे, होय मी पण सावरकर. अनादि मी, अनंत मी, अवध्य मी, भला मारेल रिपू मजसी असा कवन जन्माला. होय मी पण सावरकर. कोण सावरकर? सिंधू नदीपासून सिंधू सागरापर्यंत पसरलेला या मातृभूमीचा पुत्रभूमी आणि पुण्यभूमी जो प्रत्येक हिंदू मानतो म्हणजेच सावरकर. आणि होय, म्हणूनच मी पण सावरकर. असिंधू सिंधू पर्यंत यस्या भारत भूमिका पितृभ्यो पुण्यश्चैव स वै हिंदुरिति स्मृतः. नाशिक जिल्ह्यात भगूर येथे जन्म झालेले विनायक दामोदर सावरकर. विनायकांच्या वडिलांचे नाव दामोदर पंत आणि आईचे नाव राधाबाई होते. सावरकरांच्या वडिलांना वाचनाचा दांडगा व्यासंग होता. घरी पुस्तकांचा मोठा संग्रह होता आणि त्यांना कविता करण्याचा छंद होता. त्याचेच बाळकडू विनायकला मिळाले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे सावरकरांचे दैवत होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती आरतीही लिहिली होती. नेमोजसीने परत मातृभूमीला ही मातृभूमीला दिलेली हाक आणि जयोस्तुते जयोस्तुते श्री मोहन मंगले शिवस्पदे शुभदे हे स्वतंत्रता गीत तर मराठी साहित्यात अजरामर झाले होते आणि आजही या रचना सर्वांना प्रेरणा देत आहे. सावरकरांचे अनादिमी, अनंतमी, अवध्यमी हे शब्द खरे करण्यासाठीच मला आपणा सर्वांना आणि सर्वच भारतीयांना, भारतीय हो असं वेळ आत्मपरीक्षण करण्याची, उठा आज या शपथ आपुल्या देशाची जगण्याची, देशासाठी मरण्याची. शालेय वयातच त्यांनी इसवी सन एकोणीसशेमध्ये मित्रमेळा नावाची संघटना स्थापन केली होती. पुढे इसवी सन एकोणीसशे चारमध्ये मित्रमेळा नावाच्या अभिनव भारत या संघटनेत रूपांतर झाले. या संघटनेने भारताच्या स्वतंत्र चळवळीत मोठे योगदान दिले. इंग्रजांशी दोन हात करायचे तर विचार आणि कृतीला शास्त्राची जोड हवी म्हणून त्यांनी इतर देशांमधून बॉम्ब करण्याचं तंत्रज्ञान आणि आत्मसात केलं होतं. तंत्रज्ञान आणि पिस्तूल पुस्तकात लपवून त्यांनी भारतात पाठविली होती. भारतात आलेली पिस्तूल हे सावरकरांनी पाठवली हे त्यांना समजल्यावर त्यांना लंडनमध्ये अटक झाली. अंदमानाच्या कारागृहात त्यांना ब्रिटिश सरकारने खूप छळ केला, पण सावरकरांनी आपलं कार्य थांबविलं नाही. कारागृहात भयंकर वातावरणातही त्यांनी अनेक काव्यरचना केल्या. एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सदोतीस या तेरा वर्षे ते रत्नागिरी स्थानबद्ध होते. तिथे त्यांनी जे समाज उद्धाराचे कार्य केले त्याला तोडच नाही. अस्पृश्यता निर्मूलनासाठी त्यांनी सहभोजन, सहपूजन, हळदी कुंकू समारंभ साजरे केले. अस्पृश्यांच्या मुलांना शाळेत प्रवेश मिळवून दिला.
हिंदू समाजाला वेढून बसलेल्या रोटीबंदी, बेटीबंदी, वेदोक्तबंदी, सिंधुबंदी, स्पर्शबंदी आणि व्यवसायबंदी अशा शब्द शब्दशृंखला तोडण्यास प्रयत्न केला. हिंदूंना संघटित करण्याचं कार्य अनेक प्रकारे केलं. आपल्या समृद्ध मराठी भाषेवरच परकीय आक्रमण रोखण्यासाठी त्यांनी भाषाशुद्धी आंदोलन उभारलं. कलागृह, चित्रपट दिग्दर्शक, छायाचित्रण, महापौर, हुतात्मा, निर्माता, दूरध्वनी आणि नभोवाणी असे अनेक प्रतिशब्द दिले. अनेक विषयांवर त्यांनी देशवासियांना मार्गदर्शन केले. त्यासाठी शेकडो पाने लिहिली, पत्रकं काढली, लेख लिहिले. माझी जन्मपेठ हिंदुत्व, हिंदू पदपातशाही यासर यांसारखी पुस्तके लिहिली. मला काय त्याचे काळे पाणी या कादंबऱ्या लिहिल्या. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. आपण ज्यासाठी झगडलो म्हणजेच भारताचे स्वातंत्र्य. याची देही याची डोळा पाहिल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले होते. त्यावेळी सावरकर म्हणाले होते की मी माझ्या अगदी मनपूर्वकपणे सांगतो की आज आमची मातृभूमी स्वतंत्र झाली याची डोळा पाहिले. यातच आम्ही स्वतःच कल्पनेहून कृतार्थ झालो, कारण ते पाहण्याची आम्ही कधीच लालसा धरली नव्हती. हा दिवस केव्हा तरी उगवावा म्हणून झुंजण्याची तेवढी लालसा धरलेली होती. म्हणून तो सोन्याचा दिवस ह्यातच आम्ही स्वतःच कल्पनेहून गेलो. वैफल्याची लवलेश आमच्या मनात शिवत नाही, कारण एका अर्थी माझे मूळ संकल्प सफल झालेले आहेत. सावरकर अखंड भारताचे पुरस्कर्ते होते. देशाच्या फाळणीस त्यांचा तीव्र विरोध होता. आता आपण सारे स्वतंत्र भारतात राहत आहोत, पण सावरकर जेव्हा म्हणतात एका अर्थी माझे मूळ संकल्प सफल झालेले आहेत, त्यावेळी विचार करावाच वाटतो त्यांची आणखी कोणती स्वप्ने होती? तर ती अखंड भारत आणि हिंदू राष्ट्राची जर असेल तर मी आज प्रत्येक हिंदूला सावरकरांची गरज आहे. देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि त्या देशाचे देणे लागतो, आणि अहिंदू म्हणून प्रत्यक्ष इंद्रपद जरी मिळाले तरी ते लाथाडून शेवटचा हिंदू म्हणून मी मरेन. हे सावरकरांचे महत्विचार मी माझ्या अंगी बाणवताना मी एकटा काय करू शकतो याचा विचारही माझ्या म्हणून मनात येऊ देणार नाही. कारण जर असा विचार सावरकरांनी किंवा स्वातंत्र्य लढ्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कार्य केलेल्या क्रांतिकारकांनी केला असता तर कदाचित स्वातंत्र्याचा दिवस उगवलाच नसता. त्यांच्या कार्याचे ऋण फेडणे कदापि शक्य नाही, पण एक जागरूक हिंदू म्हणून हिंदू राष्ट्रासाठी प्रयत्न करेन. हे सगळे माझ्याच हातात आहे असे समजतो आणि त्यासाठी मी अखंड प्रयत्न करेन असा वसा मी आजच घेतोय. जय मातृभूमी जय, तुझ्यासाठी जगणार. जय मातृभूमी जय, तुझ्यासाठी मरणार. आणि म्हणूनच मी म्हणतो, होय मी पण सावरकर. भारत माता की जय, वंदे मातरम, जय तू हिंदू राष्ट्रम. धन्यवाद.